ज्या प्रकारे ओबीसी आरक्षणासंदर्भात किंवा ज्या प्रकारे मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅजेटचा जो शासन निर्णय काढला आणि त्यानंतर ओबीसी नेत्यांच्या सुद्धा बैठका होत आहेत, मात्र यामध्ये वेगवेगळे गट निर्माण झाल्याचं दिसतंय आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते Laxman Hake आहेत. मी असं म्हणतोय की गट म्हणजे तायवाड्यांचा एक गट आहे, भुजबळ आणि शेंडगे एक प्रकारे लढतायत आणि तुमचं सुद्धा आंदोलन हे ते सुरू आहेत. तायवाडे असं म्हणतायत की नुकसान कुठे होतंय या शासन निर्णयानंतर हे स्पष्ट करावं आणि दिशाभूल ओबीसी नेत्यांनी करू नये.
त्यांनी एकदा समोर बसावं आणि काय GRचा अर्थ आहे, तायवाड्यांना काही वेगळा अर्थ कळला असला तर त्यांनी आम्हाला सांगावा, कारण आम्हाला जो कळला आहे तो ओबीसीचं नुकसान करणारा अर्थ आहे. त्यामुळं तायवाड्यांच्या विदर्भामधली काही परिस्थिती वेगळी असेल तर त्यांनी तशी आम्हाला सांगावी की आमच्या विदर्भामध्ये तर काही त्रास होत नाही, पण
त्यांचं म्हणणं की हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री म्हणतायत, मंत्रिमंडळातले अनेक नेते म्हणतायत, मंत्री म्हणतायत की कुठलाही आरक्षणाला धक्का ओबीसीच्या लागणार नाही, तर मग दिशाभूल का केली जाते ओबीसी नेत्यांकडून?
धक्का लागणार नाही असं जर कोण म्हणत असेल तर त्यांना मी एवढंच सांगेन की ह्या GR अन्वये अख्खा मराठा समाज पुढच्या महिन्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये ॲफिडेविटद्वारे, कुणबीकरणाद्वारे आणि या GRद्वारे ओबीसीमध्ये समाविष्ट झालेला असेल.
तुम्ही तायवाड्यांना समजून सांगणार आहात किंवा भेटणार आहात, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की मी सुद्धा तयार आहे चर्चा करायला.
हा, करू ना चर्चा. फक्त तायवाडे साहेबच नाहीत तर सरकार पक्षातर्फे पण फडणवीस साहेबांनी एखादा माणूस द्यावा. आपण मी तर म्हणेन की कॅमेऱ्यासमोर आपण बसू, मीडियासमोर बसू आणि प्रत्येक शब्दाचा अर्थ काढू आपण.
दुसरीकडे आपण बघतोय की उपसमितीची बैठक उद्या आहे, त्या संदर्भात तुम्हाला काही कळवलंय का की तुम्ही काही त्याच्यात काही मागण्या किंवा काही हे सांगितले का?
नाही, आम्हाला समितीला सगळं माहीत आहे, मागण्या करण्याचा सवालच उपलब्ध होत नाही. पहिलं मी उपसमितीला असं सांगेन की पहिल्यांदा तुम्ही हा GR रद्द करण्यासाठी शासनाला पहिला ठराव देणार का? हा GR रद्द झाल्यानंतर बाकीच्या गोष्टींवरती आपण बोलू. हा GR रद्द करायला लावणं मुख्यमंत्र्यांना ही तुमची पहिली मागणी असेल.
पण एक मराठा उपसमिती आहे ती शासन निर्णयासाठी मराठा शासन निर्णयासाठी आग्रही होते, दुसरी ओबीसी उपसमिती तो रद्द करणार.
रद्द करण्यासाठी मग लिगल येईल ना प्रश्न समोर, लिगल प्रश्न समोर येईल ना, जो घटनात्मक आहे, जो ओबीसीच्या सामाजिक मागासवर्गीयांच्या आरक्षणासंदर्भातला आहे, त्याच्यावरती वेळोवेळी न्यायालयाने आपली जजमेंट देऊन सुद्धा जर बेकायदा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट इथलं शासन करत असेल तर मला वाटतंय हा द्रोह आहे.
हा, मग तेच तुमचं म्हणणं की उपसमितीने उद्या रद्द करावा हा शासन.
रद्द करण्यासाठी पहिला ठराव घ्यावा उपसमितीने की हा GR आहे असा रद्द करायचा, तर मग आम्ही ह्या उपसमितीला आम्ही ओबीसींचे मानू.
अदरवाईज हा फारस आहे शासनाचा डॅमेज कंट्रोल करण्यासाठी. अजिबात होणार नाही डॅमेज कंट्रोल. ओबीसीला चांगलं कळतंय, ओबीसीला GR वाचता येतो. एवढे पण आम्ही दूधखोळे किंवा डोंगराच्या कुशीत राहणारे नाही आहोत. आम्हाला ही आत्ता भाषा कळते, GR कळतो आणि कोण कसं वागलंय आमच्याबरोबर ते आम्हाला चांगलं कळतंय ना.
Chhagan Bhujbal कोर्टात जाणार आहेत, त्यांच्या भूमिकेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मी त्यांच्या भूमिकेशी 100% सहमत आहे आणि ते आमचे आदरणीय शीर्षस्थ नेते आहेत. ते निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. पण वाईट या गोष्टीचं वाटतं की शासन दरबारी आम्हाला आता कोणी न्याय देईल असं आम्हाला वाटत नाही. आम्हाला प्रत्येक वेळी कोर्टात जाऊनच जर आम्हाला अशी लढाई लढावी लागत असेल तर आमचा ह्या शासनावरचा विश्वास उडालेला आहे आणि विरोधी पक्षांवरचा तर कधीच उडालेला आहे. आम्ही विरोधी पक्ष नको, ज्यांना जरांगेंना ज्यांनी मोठं केलं, पाठिंबा दिला म्हणून आम्ही दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आम्ही महायुतीच्या बाजूने ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतला. ह्यांच्या लाडक्या बहिणी वगैरे असतील, पण भाजपला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे की तुमच्याकडं अनेक सर्वे करणाऱ्या संस्था आहेत, तुमच्याकडं इंटेलेक्च्युअल क्राऊड आहे. विधानसभेमध्ये आमच्या ओबीसीनी वाड्या वस्त्यांनी तांड्यांनी कुणाला मतदान केलं ह्याचा एकदा सर्वे करा. आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहिलो म्हणून उपकाराची फेड अशी अपकारानं तुम्ही करताय का? ओबीसी आज नाराज आहे, नैराश्यामध्ये आहे आणि भाजपवरचा हळूहळू विश्वास उडायला लागलाय असं माझं मत आहे. कारण मी ग्राउंडवर फिरणारा कार्यकर्ता आहे. उद्या असं म्हणू नका की तुम्ही आमच्याशी बोलला नाही, तुम्ही आमच्याकडे घेऊन आला नाही. आमचं म्हणणं एकच आहे, हा GR पहिला रद्द करा. हा
काही याचिका दाखल केल्या जाणार आहेत भुजबळांसोबत, तुम्ही सुद्धा एक वेगळी याचिका त्यांच्यासोबत एकत्र,
नाही नाही, भुजबळ साहेब जो निर्णय घेतील, न्यायालयीन लढाई लढतील, त्याच्याशी आम्ही सहमत आहोत.
आज ते मागच्या कॅबिनेटला गेले नाही, आजच्या कॅबिनेटला ते गेलेले आहेत, त्याच्यामुळे सरकारमध्ये सुद्धा भुजबळ बोलणी करतील किंवा एक दबाव टाकतील असं तुम्हाला वाटतं?
जाहीर नाही बोलले तर त्यांनी अजितदादांच्या कानात हळूच सांगावं, फडणवीस साहेबांच्या कानात हळूच सांगावं, एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या कानात हळूच सांगावं, विरोधी पक्षनेते असलेल्या विजय वडेट्टीवार साहेबांच्या कानात हळूच सांगावं की हे असं नाही आहे, हे असं आहे. कारण त्यांनी सांगणं आणि त्यांचं तिथला प्रेझेन्स हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं मंत्रिमंडळाच्या बैठकीला अनुपस्थित राहणं, मागच्या वेळी नाराजी दाखवणं ही योग्यच गोष्ट होती. पण आज त्यांनी उपस्थित राहून या लोकांच्या कानात हळूच, हलक्या भाषेत, हळू भाषेत संविधानाचं तत्व सांगावं.
बरं, विजय वडेट्टीवारांनी कालची एक बैठक घेतली, त्यांच्याबद्दल तुमचं काय, तुम्हाला बोलवलं होतं का त्याला?
निरोप होता पण मी पोचू शकलो नाही, कारण माझ्या तिकडं बीडला वगैरे रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत सभा होत्या, मला पोचता आलं नाही. पण त्यांनी जर ओबीसीच्या हिताचा काही निर्णय घेतला असेल तर त्याच्याशी आम्ही त्यांचं स्वागत करू आणि ते आमचे नेते आहेत, मी तर कार्यकर्ता आहे या सगळ्यांचा.
शेवटचा प्रश्न, अतुल सावेंनी सुद्धा आज एक बैठक बोलवली आहे, फक्त ओबीसी महासंघालाच तिथे निमंत्रण आहे की काही ओबीसी नेत्यांना सुद्धा निमंत्रण दिले, काही मागण्या आहेत ओबीसींच्या, त्या संदर्भात ती बैठक?
नाही, सावे साहेबांचं मला तर काही निमंत्रण किंवा मला त्या बैठकीची कल्पनाही नाही.
त्यामुळे कुठल्या ओबीसींची आणि कुठल्या नेत्यांची त्यांनी बैठक लावली हे पहिल्यांदा बघावं लागेल आणि लावू द्या बैठक, लावणं त्यांचं स्वागत असेल, पण बैठक लावत असताना कुठल्याही ओबीसीच्या नेत्यांनी आता बैठक लावत असताना पहिली मागणी हा GR रद्द करावा अशी असावी.
तायवाड्यांना पण सांगता तुम्ही,
सगळ्यांना, तायवाडे वगैरे वगैरे सगळ्यांना सांगतोय आम्ही.
ते तर मानतच नाही.
मानत नसतील तर बघून घेतील, जनता बघेल ना. आज आम्ही ग्राउंड रूटला फिरतोय, 40,000, 30,000, 15,000, 10,000, 5,000च्या सभा होत आहेत. त्यामुळे तायवाड्यांचं जर खरं असतं तर लोकांनी आम्हाला रिस्पॉन्ड करायचा प्रश्नच उपस्थित होत नव्हता.
त्यामुळे हे होते Laxman Hake. त्यांनी पुढचा जो लढा असणार आहे ओबीसी नेत्यांचा आणि त्यांचा स्वतःचा, तो कशा प्रकारे असणार आहे हे त्यांनी सांगितलं. आणि त्यासोबतच राज्य सरकारला सुद्धा त्यांनी विनंती केलेली आहे की जो शासन निर्णय त्यांनी जारी केला तो रद्द करावा आणि उपसमितीला सुद्धा हीच विनंती ते करतायत. शिवाय Chhagan Bhujbal जे काही भूमिका घेतात त्यांच्याशी सुद्धा त्यांनी सहमती दर्शवलेली आहे आणि पुढे सुद्धा हा लढा सुरू राहणार असल्याचं ते म्हणतायत. कॅमेरामॅन हेमंत कदम समी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.